पुढ सचिन साहेब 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 प्रश्न इकडे प्रश्न आहे तुमचं एक वाक्य आता तुम्हीच उत्तर द्यावा

काय बोलतो तिथे अजितदादा बुक देत होती तुम्हाला शपथविधीनंतर व्हायरल होता असेल अरे घेतला जो ना अरे अरे दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री साहेब यांचा सुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा

ओबीसी आणि गोष्टीवर काय फरक निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित ताजागड हा का मी सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत हे पहा मंत्रिपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखी काय जबाबदारी दिली की सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जाते म्हणाले मनोजांनी पुढच्या असं म्हणाले की दादांनी सर्वात मोठी चूक केली आहे की भुजबळ साहेबांना मंत्रिपदा जाऊन असं आहे की या जरंगेने एवढ्या मोठ्या चुका नवे खेळ केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सर्वात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यानंतर हा तसत्वावर आहे परंतु या याच्या या कर्तृत्वामुळे या जरंगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे નિશ્ચિતપણે ત્રાસ આજ આપણે આજ આપણે बताइए हो क्या होगा आप बताएंगे शपथ नहीं रहेगी आपकी हिंदी में शपथ दी है आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारियाँ देना ये उन्होंने कानून मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उपमुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे तो हमको मंजूर होगा इसी तरह से भी देखा जा रहा है कि धनंजय मुंडी को जब निकाला गया है उसके बाद फिर आपको लिया गया है कहीं ना उस नजरिए से भी ये देखा जा रहा तो उसको लेकर क्या कहेंगे चलिए अच्छा, समाज को माना के न्याय मिला ऐसी लोगों की भावना क्या देखिए मैं ओबीसी समाज का पिछड़ों का काम ओबीसी और ये जो बीजे जो है इसका जो काम जो है मैं आज मैं पैंतीस साल से करता हूँ मैं जहाँ भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि के केस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैंतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलला मैदान से लेकर पटना बिटना सब जगह जितनी भी बड़ी रैलिया हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति की जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था पाठिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहां हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल शंकरन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा और इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और एक हमारी जीत हुई <Five pressing ricochip67> हाय जनगण ना ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतो ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या मुक्ताना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणायचो मन, पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असताना आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळा आवाज उठवला त्यावेळा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे पवार साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना जा ही सेन्सन्स कमिशनरकडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत उरली नाही ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षक त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे ढाकळा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सभी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती याची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गरीब भट्टा विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत का या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग हो जो आहे संपूर्ण भत्का विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे はい。